नमस्कार मंडळी, तुमचे Yash आणि Kavya's recipe या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण भरली वांगी करणार आहे थोड्या वेगळ्या पद्धतीने. त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे हे पाहूया. त्यासाठी दोन चमचे तीळ, एक दहा बारा पाकळ्या लसूण, एक इंच अद्रक, अद्रक मी बारीक चिरून घेतलेले आहे, थोडेसे शेंगदाणे आणि थोडेसे खोबरे. हे सर्व एकत्रितपणे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. थोडेसे कोथिंबीर आणि थोडेसे कढीपत्ता देखील मी त्यामध्ये घातलेले आहे. आता सर्व हे एकत्रितपणे बारीक करून घेणार आहे. बघा, बारीक करून झाल्यानंतर अशा प्रकारे दिसते. हे सर्व आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. त्या त्यामध्ये घरातला काळा मसाला एक चमचा घालायचे आहे, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा किंवा चवीनुसार मीठ आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. हे सर्व आता व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे. व्यवस्थितपणे मिक्स झाल्यानंतर आपल्याला वांगी घ्यायची आहेत आणि मधून काप करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये हे मसाला भरून घ्यायचे आहे. वांगी भरत असताना तुम्ही चेक करा की वांगी आतमध्ये किडके तर नाहीत ना, चेक करूनच मसाला भरा. मी मसाला जास्तच केले आहे. नंतर आपल्याला फोडणीमध्ये देखील हे मसाला घालायचे आहे, त्यामुळे रसरशीत अशी ग्रेव्ही तयार होते. अशाच प्रकारे मी बाकीचे उरलेले देखील वांगी भरून घेतलेले आहे. नंतर आपल्याला ह्याला फोडणी द्यायची आहे. आता एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये एक माप तेल घालायचे आहे आणि थोडीशी मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर एक चमचा जिरे, एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचे आहे. कांदा जरा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. कांदा परतल्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून घालायचे आहे.
नंतर जो राहिलेला मसाला आहे तो आपल्याला फोडणीमध्ये घालायचे आहे आणि व्यवस्थितपणे हलवून घ्यायचे आहे. एक दोन मिनिट असून असेच परतून घ्यायचे आहे, त्यामुळे कलर छान येतो भाजीला. नंतर त्यामध्ये एक लहान चमचा हळद, थोडेसे हिंग आणि एक चमचा गरम मसाला घालायचे आहे. नंतर एक एक करून आपल्याला वांगे ठेवून घ्यायचे आहे. नंतर एक अर्धा ग्लास पाणी घालायचे आहे. आपण मसाल्यामध्येच मीठ तिखट घातलेले आहे म्हणून वरून आपल्याला घालायची गरज नाही, किंवा तुम्ही चेक करून आवश्यक असेल तर मीठ आणि तिखट अजून घालू शकता. बघा, एक पाच मिनिट मी झाकून ठेवले होते. त्याच्यानंतर भाजी अशा प्रकारे आपली रेडी झालेली आहे. चवीला खूप खूप छान लागते भाजी. तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.